तुमचा मेहुणा गेलाय म्हणून. रात्रभर पोलिसांची गस्त नसेल, कोर्टाच्या तिथून पोलीसची एखादी गाडी गेली नसेल.
दांडियाचा कार्यक्रम तिथंच होता ना त्यांच्याच, ते तिथंच खाली दांडियाचा.
दांडिया हे परळीमध्ये काय, दांडियाला पैसे वाटा, गणपती मंडळाला पैसे वाटा, जयंतीला पैसे वाटा
हा. हम्म. आणि मर्डर करून फाईल दाबून टाका.
आणि मर्डर करा, 35 लाख घ्या, 40 लाख घ्या आणि फायली दाबून टाका. ह्याच्या पलीकडे परळी पोलीस स्टेशनमध्ये काम नाही आहे. परळीचं पोलीस दल हे सर्वच्या सर्व पोलीस दल इथून उचलून दुसरीकडे नेलं पाहिजे आणि दुसरे नवीन लोक आणले पाहिजे इथं, अशी मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे. कारण हे पोलीस दल सरळ सरळ जर संभाजीनगर पोलीस दलात सचिन सानप आहे आणि तो जर महादेव मुंडेंच्या तपासाला परळी पोलीस स्टेशनला येतो, याचा अर्थ काय, त्याचं कारण काय? ज्या पोलीस स्टेशनला असेल, संभाजीनगर पोलीस स्टेशन वेगळे, परळी पोलीस स्टेशन शहर वेगळे, परळी ग्रामीण त्यातच आहे का, ते अलग आहे.
अलग आहे.
मग संभाजीनगरला असलेला सचिन सानप परळी शहरला कसं काय येतो तपास? आणि हे आवडते लोक कोणाचे आहेत? सचिन सानप, भास्कर केंद्रे, गोविंद भताने, हे आवडते लोक कोणाचे आहेत? हे आका आणि आका, मोठे आका छोटे आका, यांचे आवडते लोक आहेत हे. हे आवडते लोक कसं काय तिथे येतात? म्हणजे याचा अर्थ एक तर ह्या आवडत्या लोकांनीच महादेवचं जीवन संपवलं कोणत्या तरी हेतूनं, किंवा त्यांना कंप्लीट माहिती आहे की याचा मर्डर कोणी केला. तर हा तपास आता ताई म्हणल्यात मंगळवारपासून, मी ताईंना एक विनंती करेल, कारण आत्ता तपास थोडा दिलेला आहे, त्यांचं उपोषण जे आहे ते एक 4-8 दिवसांनी त्यांनी पुढं ढकलावं अशी माझी विनंती राहील. ते मी पत्र देऊन, तुम्ही सोमवारी उद्या पत्र द्या, एक 8 दिवसाचा अवधी अजून पोलिसांना द्यावा. 8 दिवसाचा अवधी दिला, 8 दिवसामध्ये मला वाटतं प्रगती होईल. कारण मी सुद्धा स्वतः फोन करतोय संबंधित लोकांना, कुठवर आलंय, काय आलंय.
किती झालं आता? 1.5 वर्ष झालं ना.
नाही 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 आत्ता नाही नाही मागच्या तर तपासण्या झाल्या नाही ताई.
1.5 वर्ष झालं मग. हा. तपास मग.
ठीक आहे, तुम्ही त्याच्यावरती ठाम राहिल्या तरी बी मी ताईंच्या बरोबर आहे, सौभाग्यवती महादेव मुंडेंच्या बरोबर मी आहे.
हम्म.
त्यांनी जरी उपोषणाला बसल्या तरीसुद्धा माझं दुमत नाही. फक्त विनंती आहे की 8 दिवसाची मुदत त्यांना द्यावी, कारण नवीन आत्ता हे जे आहे तपास अधिकारी बदललेला, त्याला जास्त कालावधी झालेला नाही, एक आठवडा 2 आठवड्याचा. पण मी त्या टीमशी बोलतोय, तर त्या टीमशी बाहेरून माहिती घेतली तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही एक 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 याच्यात एक तर रॉबरी असू शकते किंवा मग कोणीतरी पर्पजली महादेवला संपवलेलं आहे, असं त्यांचं मत आहे. आणि आम्ही लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत जाऊ आणि माझी विनंती राहील आणि मी मुख्यमंत्र्यांकडे 100% जाणार आहे. मी वारंवार जे बिंदू नामावलीचे मुद्दे उठवतोय, वारंवार जे कायमचे पोलीस दल 15-15 वर्ष एका पोलीस स्टेशनला किंवा एका तालुक्यात हे राहू शकत नाही. हे काय करतात, 3 महिने इकडं नळदुर्गला गेल्यासारखं दाखवायचं, परत 3 महिन्याने परत इथं. ही काय पोलीसगिरी आहे आणि हे पोलीस नेमके कोणाला लागत होते, काय लागत होते, याची सुद्धा चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे. आणि पूर्णच्या पूर्ण पोलीस दल जे जुनं अनेक वर्षापासून इथं पोलीस कॉन्स्टेबल असतील, हेड कॉन्स्टेबल असतील, कोणी असतील, जे 3 वर्षापेक्षा अधिक किंवा हा 3 वर्षापेक्षा अधिक इथं असतील ते सगळंच्या सगळं पोलीस दल हे परळीतलं हलवलं पाहिजे आणि परळी मतदारसंघात ते टाकलं गेलं नाही पाहिजे. परळी मतदारसंघ सोडून बाहेर ते गेले पाहिजेत. अन्यथा माझी मुख्यमंत्र्यांकडे विनंती राहणार आहे की हे सगळंचे सगळं पोलीस दल हे पूर्ण बीड जिल्ह्यातूनच बाहेर काढा. बीड जिल्ह्यात हे लोक ठेवू नका, कारण ते डायरेक्ट मर्डरच्या पर्यंतसुद्धा 35 लाखात खुनं पचवायला लागलेत, त्याच्यामुळे हे इथं ठेवू नये.
अण्णा, तुम्ही या संदर्भात मुख्यमंत्र्यांची कधी भेट घेणार आहात?
मी सोमवारी किंवा मंगळवारी भेट घेईल. मंगळवारी पण महाशिवरात्री आहे, मला त्या दिवशी वेळ मिळतो का नाही मला माहिती नाही. मी आत्ता बाहेर गेल्याच्या नंतर, कारण मस्साजोगचे काही इश्यू आहेत, त्यांनी 25 तारीख दिली, ताईंनी सुद्धा मला वाटतं ताईच्या उपोषणाची सुद्धा 25च तारीख आहे, तर मला सोमवारच्या आत भेट घेणं त्यांचं गरजेचं आहे. वेळ पडली तर उद्याच्याला सुद्धा मी ते नागपूरला असतील तर नागपूरला सुद्धा जाईल आणि साहेबांकडनं तशा प्रकारच्या इन्स्ट्रक्शन द्यायला.
ताई बरोबर मी बी येणार.
हां, नाही, उपोषणाला तर त्यांच्याबरोबर बाकीचे बी लोक बसतील, फक्त मला बोलू द्या एकदा, विनंती करेल मी.
मी बी येणार.
महाशिवरात्री आहे, दुसरा डे, कारण आता त्यांच्यासाठी काय महाशिवरात्रीसुद्धा शिमगाच आहे.
दोन्ही देवाच्या मध्ये मारले ना, वैद्यनाथाच्या आणि सोमेश्वराच्या मध्ये पाया पडून आलेले होते ना.
पाया पडून आलेला माणूस वैद्यनाथाचं दर्शन घेतलं आणि काय काय लोक हातोडा घेऊन कळसावरती हातोडा मारण्यापर्यंत गेलेत ना, म्हणून तर हे चाललंय त्यांचं.
हम्म. 7 वाजता पाया पडलेले तिथं.
वैद्यनाथाचा कळसावर हातोडा घातला ना कोणीतरी, सगळे परळीतले लोक सांगतात कोणी घातलाय, आणि त्याच्यामुळंच हे मग ते बी वैद्यनाथ बाबा आहे ना, वैद्यनाथ कसा माफ करेल? आणि महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांना सुद्धा वैद्यनाथांना माफ करू नये, लवकरात लवकर ते सापडावेत अशी अपेक्षा आहे. ताई, आम्ही सुद्धा प्रयत्न करू, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. 100% मुंडे कुटुंबियांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी आहोत, एवढंच नम्रपणे सांगतो. आणि मीडियाने सुद्धा माझं म्हणणं आहे की जोपर्यंत ह्याचा छडा लागत नाही तोपर्यंत या कुटुंबाला सहकार्य करावं, एवढीच विनंती आहे.
Thank you Anna.